शिरोळ तालुक्यात युवा सेनेच्या शाखेचे उद्घाटन. युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशभाई सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार धैर्यशील माने यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात घालवाड, औरवाड, नुरसीवाडी, भैरेवाडी, तेरवाड, हेरवाड, घुसरवाड, दत्तवाड, टाकळी, खिद्रापूर युवा सेनेच्या शाखेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले.
या उद्घाटन सोहळ्यास युवासेना पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर, राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव, जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच जिल्हा समन्वयक दिग्विजय चव्हाण, तालुका प्रमुख आकाश शिंगाडे, विधानसभा प्रमुख सचिन पाटील, उपतालुका प्रमुख रोहित भिसे, रवींद्र कोकणे, सुनील वंके, विभाग प्रमुख सुजित कोळी, कुरुंदवाड शहर प्रमुख वैभव तोडकर, शिवाजी नंदीवाले यांच्यासह अनेक शिवसैनिक व युवा सैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या विविध भागात झालेल्या कार्यक्रमात युवासेना कोल्हापूर जिल्हाप्रमुख राकेश खोंद्रे म्हणाले, युवासेनेची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सदैव प्रयत्न करणार आहे. तसेच शासनाच्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचतील यासाठी प्रयत्न करू. तसेच युवकांना संघटित करून सामाजिक कार्यात योगदान देण्याचं आवाहन खोंद्रे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.